हजारांनी निवडून दिले.
नाही नाही, विषय हा आहे की तुम्ही मंत्र्यांवरती एक हा आरोप करता, कारण तुम्ही पहिल्यांदा इतके दिवस तुम्ही फक्त आका आहे Walmik Karad, Walmik कराडांच्या आकाचा आका कोण आहे मी वेगवेगळे सांगेल तुम्ही.
मी फक्त आकाचा आका शब्द वापरत होतो.
हो, म्हणून म्हटलं आज अचानक धनंजय तुम्हाला ही माहिती आता मिळाली आहे?
Walmik कराडांची इन्व्हॉल्वमेंट बद्दल मी बोलत नव्हतो, पण आता मी ठामपणे सांगतोय की 302 मध्ये सुद्धा वाल्मिक कराडांची इन्व्हॉल्वमेंट आहे.
जी जी. मग जर वाल्मिक कराडांची इन्व्हॉल्वमेंट आहे याच प्रकारामध्ये, तर याचा अर्थ तुम्हाला थेट म्हणायचं आहे का की मंत्र्यांचं पण इन्व्हॉल्वमेंट?
नाही, मी आज मंत्र्यांचं नाव घेतच नाही ना.
पण मंत्र्यांच्या घरी बैठक झाली तुम्ही असं म्हणतायत.
302 100% म्हणतो आणि ही बैठक खरी निघणार आहे,
मग धस साहेब, तुम्ही एवढे पुरावे, तुम्ही ही माहिती SIT ला देणार आहात का?
देणार ना. मी सुद्धा SITच्या पुढे जाईल, लेखी पत्र देईल मी SITला.
बरं. हं.
माझा असा असा संशय आहे.
हं.
संशय म्हणण्यापेक्षा ते माझं कॉन्फिडन्सली मी सांगतो की मला त्याची गॅरंटी आहे.
हं. हं.
आणि या दिवशी सातपुडावरती बंगल्यावरती या लोकांची बैठक झालेली, या सगळ्या लोकांचे CDR check करा, तिथून काय बोलणं झालं दिल्लीचं आणि याचं.
हं. हं.
आणि माझं मत आहे, फक्त आता याच्यात दुर्दैव फक्त एक आडवं येऊ नाही, ती माझ्या मनात भीती आहे की आयफोनवरून जर फोन लावला, आयफोन टू आयफोन, तर ती आयफोनवाली company डेटा, फेस टाईम किंवा याचा डेटा देत नाही.
data, face time जो असतो. हां. हं.
अमेरिकेमध्ये सुद्धा याच्या बाबतीमध्ये हे झालेलं आहे.
हं.
परंतु मला नाही वाटत की हे जे मुलं ज्यांनी व्हिडिओ कॉल दाखवलेला आहे ते विष्णू चाटेंना दाखवला का आकाला दाखवला का आकाच्या आकाला दाखवला हे माहीत नाही.
हं. हं.
पण माझ्या मते आकाचा आका म्हणजे Dhananjay Munde यांना बहुतेक मला माहीत नाही, परंतु पण हत्येच्या नंतर मात्र यांचे एकामेकाचे फोन झाले असावेत.
हं. या हत्येबद्दल त्यांना माहिती नसावं, असावेत की माहिती की कयास आहे तुमचं?
त्यांची सवय माहिती आहे मला,
नाही, माहिती आहे की कयास आहे तुमचं?
कयास नाही, माहिती आहे.
धनंजय म्हणजे जेव्हा त्या काळात फरारी होते का सापडत नव्हते त्या काळात त्यांचा संपर्क.
हे त्यांचं आणि धनंजय मुंडेंचं वेगवेगळ्या वेगवेगळ्या नंबरवर बोलणं झालंच असेल. ते कुठं कुठं त्यांचे फार्म हाऊस भरपूर आहेत वाल्मिक कराडांचे.
बर बरं.
Walmik Karad काय छोटे माणूस नाही, 1000 कोटी 1500 कोटीच्या पुढचा माणूस असेल तो.
बर.
त्यांच्या किती किती जमिनी आहेत, कुठं कुठं फार्म हाऊस आहेत. आता लोकच आम्हाला याद्या सांगायला लागले, आम्हीच आश्चर्यचकित झालो. आणि मी आजच्या मुलाखतीत म्हणलो होतो की ईडीची याची चौकशी लावे, तर मला आता माहिती मिळाली की ईडीची ऑलरेडी नोटीस माननीय आका जे आहेत Walmik Karad यांना ईडीची नोटीस
असं वाल्मिक कराडांना ईडीची नोटीस गेली आहे कधी?
गेलेली आहे.
आता आज तुमच्या मागणीनंतर की?
नाही, हे पूर्वी 2 महिने 4 महिने असं काहीतरी कालावधी असेल. प्रेमपत्र जे आहे ईडीचं ते त्यांना गेलेलं आहे, ही कन्फर्म माहिती मला आज मिळाली.
अच्छा, कशासाठी त्यांच्या या सगळ्या?